नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की पूर्ण आठवड्याचा मी भाजीपाला काय आणलेला आहे. तर काल होता संडे आणि पिल्लूच्या पप्पाची सुट्टी होती. म्हटलं चला आज पूर्ण आठवड्याचा भाजीपाला भरून घ्यावा, कारण या आठवड्यामध्ये पिल्लूच्या पप्पाची फर्स्ट शिफ्ट चालू होणार होते, म्हणून मला भाजीपाला लागणारच होता, म्हणून पूर्ण भाजीपाला भरून घेतला. तर मी पावशेर ढोबळी मिरची आणलेली आहे. खूप दिवसांनी भाऊ ढोबळी मिरची आणली आणि गाजर पण आणले. पिल्लूसाठी मी डाळ भात बनवते ना, म्हटलं त्याच्यामध्ये थोडंसं गाजर वगैरे टाकून दिले ना तर ते शरीरासाठी चांगलं असतं, डोळ्यांसाठी, म्हणून मी गाजर घेऊन आले. कैरी पण आणलेली आहे 1 किलो, म्हटलं लोणचं घालून टाकावं, आता उन्हाळा संपत यायला लागला आहे. त्यासोबत 5 किलो छोटेवाले कांदे आणले. मोठे कांदे घरामध्ये होते, पण मोठे कांदे कट करून खायला आणि परत मग वाया जायचे, त्याच्यामुळं म्हटलं त्याला छोटे कांदे घेऊन यावे. तर 5 किलो छोटे कांदे आणले. 1 किलो टोमॅटो आणला. मी पिल्लूसाठी डाळ भात बनवते ना, त्यावेळेस टोमॅटो, गाजर, पालक आणि बटाटे टाकून जर डाळ शिजवली ना तर अजून टेस्टी लागते आणि पिल्लू खातो पण आणि शरीरासाठी पण चांगली असते, म्हणून मी जास्त करून टोमॅटो आणि घेतच असते. सोबतच मी आळूची पानं घेतली, कढीपत्ता घेतला 5 रुपयाचा आणि कोथिंबीर. कोथिंबीर तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लगेच खराब होते फ्रीजमध्ये ठेवले तरी, आणि मला जास्त करून कोथिंबीर आवडत पण नाही, पण त्यांना आवडते म्हणून मला घ्यावीच लागते. आणि भाव तर इतका आहे कोथिंबीरचा, 40 रुपयाला एक गड्डी. मग थोडीच आणली मी, त्या लेडीजनी पण दिली. सोबतच कांद्याची पात घेतली आणि मेथी घेतली. मेथी मला खूप आवडते, त्याच्यामुळे मेथी आणली. आणि कांद्याची पात पण एवढी पिवळी पडलेली होती जास्त करून, पण पिल्लूच्या पप्पाला आवडते म्हणून घेतली. पुढचे छोटे कांदे असतात ना नाजूकवाले, ते त्यांना आवडतात खायला. लिंबू घेतले, एक पावशेर घेतले 30 रुपयाचे, ते पण 2-3 आठवडे जातात मला. काकडी पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरासाठी चांगली असते, शरीराला थंड करते, म्हणून काकडी पण घेऊन टाकली. पिल्लूसारखा मध्ये मध्ये बोलते व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करताना, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. त्याला किती जरी शांत केलं तर तो बोलतच असतो. सोबत चवळी पण घेतली. चवळीच्या भाजीचा रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती टाकलेला आहे यूट्यूब शॉर्टमध्ये, तर तो नक्की पहा. मिरच्या घेतल्या, माझ्या मनासारख्या मिरच्या मला भेटल्या. तिखट पण आहेत, एकदम नाजूकवाल्या छोट्या मिरच्या असतात ना, एकदम मस्तवाल्या, त्यामुळे आणलेल्या आहेत. मला खूप आवडतात अशा नाजूक मिरच्या, कारण तेलामध्ये तळून घेतल्या ना एकदम भारी लागतात. आणि कौट आणलं होतं एकच घेतलं 10 रुपयाचं. मला वाटलं पिल्लूचे पप्पा खाणार नसतील, मला तर गूळ टाकून खायचं आहे ते कौट, पण त्यांना चटणी पाहिजे. आता अगोदर माहीत असतं तर अजून घेतले असते. 1 किलो आंबे घेतला, हा पायरी आंबा आहे, 160 रुपये किलोने दिला. आणि त्याच्याच पुढच्या दुकानामध्ये 160लाच हापूस भेटत होता. असं वाटलं आपण फसल्यागत झालं, पण म्हटलं जाऊ द्या आता काय करणार. आणि सोबत जवस पण घेतला होता. हा जवसाच्या बिया ज्या असतात ना, ते चटणी पण बनवते मी. आणि प्लस माझे केस कर्ली आणि ड्राय आहेत, त्याच्यामुळं मी हे जवसाच्या बिया ज्या आहेत त्या थंड पाण्यामध्ये टाकून चांगल्या उकळून घेते. थंड झाल्यावरती केसांना लावून एक अर्धा तास ठेवून पुन्हा वॉश करून घेते केस. एकदम मऊ होतात केस आणि खूप छान आहे केसांसाठी. त्यासोबत मी रंगीबेरंगी पापड घेऊन आले होते. पिलूच्या पप्पांना खूप आवडतात. 40 रुपये पाव भेटले. आणि पोंगे पण आणलेले होते, ते 20 रुपये पाव, म्हणजे अर्धा किलो मी टोटल 60 रुपयामध्ये घेऊन आले. अशा पद्धतीने मी पूर्ण आठवड्याचा किराणा भरलेला आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने भरता का, कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ पण पहा. चला सगळ्यांना बाय.